महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त गृहराज्यमंत्री आदरणीय योगेशदादा कदम यांचा नुकताच दादर येथे कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका दापोली यांच्या वतीने सन्मान सोहळा करण्यात आला. यावेळी कुणबी समाज संघाचे अध्यक्ष आदरणीय अनिलजी नवघणे, सहसचिव प्रमोदजी खेराडे, शाखेचे अध्यक्ष विजयजी नायनाक आणि त्यांचे संपूर्ण सहकारी उपस्थित होते. यावेळी कुणबी व मुंबईचे शिलेदार उपस्थित होते. सर्वांचा यथोचित सन्मान करण्यात आला. सामाजिक प्रश्न, त्याचप्रमाणे कोकणातील सामाजिक व्यवस्था यासाठी येथे विवेचन करण्यात आलं. आदरणीय गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी शब्द दिला आहे की समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि कधी कोणाला अडचण आली, आपला समाज हा साधाभोळा आहे, तर मी त्यांच्या पाठी सदैव पाठीशी राहील, असं त्यांनी सूतोवाच केले. हा सन्मान सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रचंड संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. धन्यवाद.
केले असे सर्व आमचे युवक आणि जमलेल्या सर्व समाज बंधूंनो, आज आपण या ठिकाणी अशा एका
पालघर गटाचे कार्यकर्ते या. पुढील आडगाव विकास उंबरले गट, आडगाव विकास उंबरले गट. कृपया सर्वांनी शांतता राखा. सर्वांना भेटा, तुम्ही गोंधळ केलात तर भेटता होणार नाही. माझ्या जवळ.